वरण भात, काजूची भाजी, पनीरची भाजी, मोदक आणि पुरी. कसा वाटला जेवणाचा बेत? एकदम छान, झक्कास. श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण सुंदर आपल्या गणपती बाप्पांची पूजा केली आहे छानपैकी आणि हुंबरट्याचं सुद्धा लेपन केलेलं आहे आपण. चला तर आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी पनीरची भाजी बनवणार आहे, ओल्या काजूंची भाजी बनवणार आहे. तर पनीर बनवण्यासाठी इथे मी कांदा टॅमॅटो छानपैकी फ्राय करून घेतले आहे तेलामध्ये, थोडासा नरम करून घेतलं आहे. तर आपण ते वाटून घेऊया मिक्सरला. जिरं घालून घेऊया आणि वाटण केलेलं छानपैकी परतून घेऊया आपण तेलावरती. मसाले घालून घेऊया आपण. आणि छान एकत्र पनीर घालून घेऊया आपण. झाकण मारून शिजवून घेऊया. एका साईडला आपण काजूची भाजी फोडणीला घालूया. हे बघा, हे गावावरून ओले काजू दिले होते, ते मी फ्रीजमध्ये झिपलॉकच्या बॅगेत ठेवले होते. तर आता ते मी गरम पाण्यात वाफवून घेतलेत जरासे, जेणेकरून त्याची साली पटकन निघतील. तर आपण काढून घेऊया. आपलं पनीर छान शिजलं आहे. आता आपण त्याच्यावरती कसुरी मेथी टाकूया. हे बघा किती छान शिजले आहे आपलं पनीर, किती छान रंग आलाय बघा पनीरच्या भाजीला. आता आपण काजूची भाजी फोडणीला घालूया. कढईत तेल ओतून घेऊया. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊया. थोडंसं हिंग घालूया. आता कांदा घालूया आणि टॅमॅटो घालून परतून घेऊया. मसाले घालून घेऊया. आणि छान परतून घेऊया. आल्या लसूणची पेस्ट घालूया. आता ओले काजू आणि बटाटे घालून घेऊया आपण आणि छान मिक्स करून घेऊया.
कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून छानपैकी मिक्स करून घेऊया भाजी आपण आणि छान वाफेवरती शिजवून घेऊया. कुकरला आपला राईस आणि डाळ उकडून घेतली आहे आपण, तर आपण आता डाळ फोडणीला घालूया. एका साईडला काजूची भाजी शिजते तोपर्यंत आपण डाळ फोडणीला घालूया. तेल ओतून घेतले आहे मी पातेल्यात. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देते आहे, त्याच्यातच हिंग टाकते आहे, कढीपत्ता टाकते आणि छान डाळ घोटलेली ओतून घेते. छान ढवळून घेऊया आपण डाळ. चवीपुरता मीठ टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालून छानपैकी कडवून घेऊया डाळ आपण. आपली काजूची भाजी छानपैकी शिजली आहे, तर आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आपल्या डाळीला सुद्धा छान कड आला आहे. आता आपण उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. आपली डाळ सुद्धा छानपैकी कड कडली आहे. आपल्या डाळीला सुद्धा छान असा कड आलेला आहे. आता आपण मोदकाची तयारी करूया. आता मोदकासाठी आपण छान असा गावठी नारळ घेतलाय, तो फोडून घेऊया. हा बघा किती जाड आहे बघा आतून. हा आमचा घरचा नारळ आहे. आता आपण खोबरं किसून घेऊया विळीवरती. आपलं खोबरं वा एक नारळ आहे आणि असं मोजून बघला ते दोन वाटी चून आहे नारळाचा, त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण आता चून बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घेत आहे. तूप वितळलं की मी याच्यामध्ये गूळ घालून वितळवून घेणार आहे पूर्ण. छानपैकी ढवळून घेऊया. हे बघा आपला वीळ गूळ छानपैकी वितळला गेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया.
आता सगळं एकजीव करून घेऊया. जो चून आहे तो आपला गुळामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. असं गूळ वितळवून घेतला ना की आपल्याला वेळ नाही लागत. जर तुम्ही एकदम गूळ आणि खोबरं टाकलं तर तो गूळ पूर्ण वितळेपर्यंत वेळ लागतो चून तयार व्हायला. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पावडर टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपला चून तयार झाला आहे. आता आपण उकडीची तयारी करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आहे. आज आपण रव्याचे मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, तर त्याच्यासाठी मी दोन वाट्या पाणी घेणार आहे. थोडंसं तूप टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. थोडीशी साखर घालूया. आपल्या पाण्याला छान कड आलाय. आता आपण याच्यामध्ये एक वाटी रवा थोडा थोडा टाकून हलवून घेऊया. गुटळे न होता आपण ते छानपैकी मिक्स करून घेऊया रवा. इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून घ्या. आपली उकड छान झाली आहे. आता आपण ती काढून घेऊया. ही बघा, छान मळून घेऊया आपण. छानपैकी तुपाचा हात लावून मळून घेऊया आपण ही उकड. हे बघा, आपलं पीठ मळून घेतलं आहे मी ह्या पद्धतीत. थोडासा तुपाचा हात घेऊया आपण आणि छान असं गोळा घेऊन पाळी तयार करून घेऊया मोदकासाठी लागणारी. ही बघा, छानपैकी चून भरून घेऊया. एकदम तांदळाची आपण उकड काढतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा छान हे मोदक रव्याचे लागतात. तुम्हीही करा आणि खा. हा बघा, हे बघा, हा बघा, अशाच प्रकारे आपण सगळे मोदक करून घेऊया. अशा पद्धतीने आपले सगळे मोदक झालेले आहेत. आता आपण हे छानपैकी वाफवून घेऊया दोन ते तीन मिनिटं. एका साईडला मोदक उकडतायत तर आपण एका साईडला पुऱ्या तळून घेऊया. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. आपले मोदक छान उकडले आहेत. तर आता आपण बाप्पाचं नैवेद्य वाढायला चालू करूया. एक कप रव्यामध्ये एकवीस मोदक छानपैकी बसतात.
पनीरची भाजी, काजूची भाजी, पुऱ्या आणि सर्वात शेवटी मोदक. किती छान मऊ लुसलुशीत असे आपले रव्याचे मोदक झाले आहेत बघा. आणि एकवीस मोदक तयार आहे आपला गणपतीचा नैवेद्य. चला तर मग आपण गणपती बाप्पांना दाखवूया. मी केलेला गणपती बाप्पांसाठी नैवेद्य तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आता मी माझा ब्लॉग इथेच थांबवते आहे. सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया.